हॅलो फ्रेंड्स, तर खूप दिवस झाले नवीन व्हिडिओ वगैरे नाही टाकला, तर कारणही तसंच होतं. तर म्हणलं चला, चहा बनवत होते, माझी मामाची मुलगी आली होती, म्हणलं तिला व्हिडिओ कर आणि तुमच्यासोबत शेअरही करावं म्हणलं. तर असं एक दुःखद घटना घडल्यामुळे माझी आजी एक्सपायर झाली होती. सो व्हिडिओ देखील शूट करणं झालं नाही आणि एडिटिंग वगैरे. बऱ्याच जणांनी मला विचारलं, जे पर्सनलमध्ये मला ओळखतात, की का व्हिडिओ टाकत नाही आहे वगैरे. आणि काही इन्स्टाला जे यूट्यूबर यूट्यूबवरून ॲड झालेले आहेत ते देखील विचारत होते. तर म्हणलं चला व्हिडिओ टाकते आणि तुमच्यासोबत शेअर देखील करते. जवळपास बरेच दिवस झाले आणि आजीचं गोड जेवण देखील झालं. मी गावी गेले होते लातूरला आणि आजीचं वय झालं होतं पंच्याण्णव वर्ष, पण आजारी वगैरे असं काहीच नव्हतं. आणि मला खूप वाईट वाटतं, कारण काय झालं की होळीच्या दिवशी शुक्रवार आणि शुक्रवार, शनिवार, रविवार अशा तीन सुट्ट्या येणार होत्या. सो मी ठरवलं होतं की ह्या तीन सुट्ट्या आल्या की आजीला भेटायला जायचं आणि मस्त तीन दिवस टाईम स्पेंड भेटतो वगैरे वगैरे मी ठरवलेलं. अशा नॉर्मली मला दोन सुट्ट्या असतात आणि मी जवळपास एक महिन्यापासून घोकत होते होळीची सुट्टी होळीची, पण माझं बॅड लक म्हणू शकता किंवा माझ्या नशिबातच नव्हती भेट असं मला वाटतं आज. तर मग ते त्याच्या आधीच एक आठवड्याच्या आधीच होळीच्या सुट्टीच्या आधीच आजीची डेथ झाली. तसं ते बरं झालं की मी आधी भेटत होते आणि आधी संवाद साधायचे, फोन देखील करायचे, पण वय असल्यामुळे हे होणारच होतं. पण असं एक्सपेक्टेड नव्हतं, कारण त्या आजारी देखील नव्हत्या आणि काहीच नाही. तर खूप म्हणजे दुःखद घटना आणि मला खूप वाईट वाटलं, खूप हर्ट झाले मी. आजींच्या आठवणी, नंतर आजींचं बोलणं, तर आजी आणि माझी आज्या सॉरी माझी आजी कविता करायची खूप छान. ती कमीच शिकलेली होती, फक्त चौथीच शिकलेली, पण ती अशी म्हणजे जुळवाजुळव करून शब्दांची अशीच नॉर्मली कविता बनवायची आणि समोरच म्हणून देखील दाखवायची. असे कितीतरी रेकॉर्डिंग माझ्याकडे होत्या. मला म्हणजे मी इथून बसमध्ये प्रवास करेपर्यंत तेच बोलत होते, यांच्यासोबत मी जात होते, यांच्यासोबत हेच सांगत होते, शेअर करत होते की आजी अशी आजी तशी. तर मला एकच सांगावंसं वाटतं मित्रांनो की माझ्यासोबत असं झालं, म्हणजे मी जे एकच सुट्टी, तीन सुट्ट्यांचं मी जे वाट बघत बसले एक महिन्यापासून, तर असं तुम्ही करू नका. जर तुम्हाला कधी वाटलं ना की आज तुम्हाला कोणाची तरी आठवण येते, जाऊन भेटायचे, तर तुम्ही भेटा. एक सुट्टीची दोन सुट्टीची वाट नका बघत बसू त्यासाठी, कारण एक तास का होईना भेट महत्त्वाची आहे हे मला आज कळलं. तरी नशीब मागच्या एक दोन महिन्यापूर्वी माझी तब्येत ठीक नव्हती तेव्हा मी भेटायला जाऊन भेट घेऊन आले होते आजीची आणि मस्त टाईम स्पेंड देखील केला होता तिच्यासोबत आणि खूप गप्पा मारल्या होत्या. त्यांनी माझ्या सासूबाईंना व्हिडिओ कॉलवर बोलल्या होत्या, म्हणल्या होत्या की काळजी घ्या आमच्या मुलीची वगैरे. ते तिचे शब्द अजून माझ्या कानामध्ये अजून मला आठवतात. आणि पोवाडा देखील एक तिने असंच बसल्या बसल्या व्हिडिओ कॉलवर त्यांना म्हणून दाखवला होता. मला खूप छान वाटतं ते. आम्ही दोघे देखील लग्न झाल्यानंतर दोन तीनदा भेटून आलो आजीला आणि तिने दृष्ट काढलेली. बापरे, तो व्हिडिओ अजून माझ्याकडे आहे. मी चॅनलवर देखील I think upload केला होता. आता आजी दृष्ट काढायला नाही आहे आणि असं कमतरता थोडीशी जाणवते, पण तिचे आशीर्वाद कायम सोबत राहतील एवढं मात्र नक्की आहे. तर माझं एवढंच म्हणणं आहे की खरंच टाईम खूप महत्त्वाचा आहे. तुमच्या एका सुट्टी, दोन सुट्टी आणि तीन सुट्टीसाठी काही थांबत नसतं लाईफमध्ये. सो जेव्हा वाटेल, जेव्हा भेट घेऊ वाटेल तेव्हा नक्की घरच्यांना टाईम द्या. घरच्यांना, परत जवळचे जे लोक आहेत आपल्या अडचणीत असतात ना त्यांचे. हा माझा फेवरेट कप आहे आणि मी चहा बनवत होते. मामाची मुलगी आली होती, तर म्हणलं चला थोडंसं तुमच्यासोबत देखील नेमकं काय झालं होतं काही नाही, आता थोडंसं दुःखातून सावरलेलो आहोत. आणि भावाची एक्झाम असल्यामुळे मला इकडेच म्हणजे थांबावं लागलं आणि गावी आजी वगैरे असल्यामुळे बाकीचे तिकडे होते अशा पद्धतीने. सो तर माझं म्हणणं हेच होतं की आपण नेहमी कसं ना पैशाच्या मागे, जॉबच्या मागे, ग्रोथच्या मागे, करिअरच्या मागे फिरतो आणि भटकतो. म्हणजे ते नेसेसरीच आहे, पण माणसं जोडायला शिकलं पाहिजे असं मला वाटतं. आणि तेच खूप महत्त्वाचं आहे, कारण माणूस गेल्यानंतर रडून तर काहीच फायदा नाही आहे. तर सो जोपर्यंत आहे तोपर्यंत टाईम देणं हे महत्त्वाचं आहे. हे मी त्या दिवशी शिकले. मग आम्ही असाच बसचा प्र बसमध्ये जाताना मग यांच्यासोबत बऱ्याच गप्पा झाल्या. ह्यांची देखील आजी आमचं लग्न झाल्यास काही दिवसापूर्वी एक्सपायर झाली होती. तर त्यां अशा पद्धतीने मग त्यांनाही आठवणीत थोडंसं आमचं बोलणं वगैरे झालं. तेव्हा मी म्हणलं काय ना, आपण सुट्टीचा विचार करून भेटायचंसुद्धा किती पोस्टपोन करत जातो, टाळत जातो. तर मग त्या दिवशी लक्षात आलं की हे चुकीचं आहे. सो एवढंच तुमच्याशी शेअर करायचं होतं. आता मी टाईम भेटेल तसं आधीचे भरपूर पेंडिंग व्हिडिओ आहेत ते एडिट करून टाकत जाईल. आणि खुश राहा, आनंदी राहा सगळे. आणि नक्की कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला काय वाटतं, कसे वाटले माझे विचार. आणि चला तर मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. आता मी मस्तपैकी चहा केलेला आहे आणि मला एवढंच सांगावंसं वाटतं, जाताना एवढंच म्हणू वाटतं मला की टाईम देणं खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, चला तर मग आता व्हिडिओ एंड करते काही वेळातच. आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला अजून कोणते कोणत्या प्रकारचे व्लॉग किंवा व्हिडिओज बघायला आवडतील. मागील ट्रिपच्या देखील आहे माझ्या लक्षात की सिंधुदुर्ग किल्ल्याचा मी टाकणार असं बोललेले होते, परंतु हे असंच घटना वगैरे घडल्या, मला एडिट करायला आणि ते टाईम नाही भेटला तिकडे आणि मेंटॅलिटीही नव्हती खरं म्हणायचं तर. त्याच्यामध्येच आपण विचारात असतो, हे असतो. आणि परत माझी देखील थोडीशी तब्येत बिघडली होती पलीक तिकडून आल्यानंतर. सो थोडासा गॅप झाला, I think सात आठ दिवसाचा गॅप झाला. पण ठीक आहे, आता रेग्युलरली आहे मी अवेलेबल असं म्हणू शकता. तर ठीक आहे, चला मग भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.